श्री रविशंकर यांच्या कार्यक्रमाला का भेट देण्यासाठी आलेलो आहे त्यामुळे एक चांगला कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाच्या का निमित्ताने नागपूरमध्ये आणि नागपूर मधल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटावं हा हो। दोन्ही उद्देश आहे कालच झालेल्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने एन डी एचे उमेदवार म्हणून विजय झालेला आहे त्यामुळे विजय कसा झाला याची चर्चा न करता विजय चांगल्या मताने झालाय याचा आनंद हा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा चर्चा ठाकरे गटाचे खासदार सुटले क्रॉस व्होटिंग केली अशी माहिती आहे तुम्हा तुम्हालाही तेच वाटतं की तुमचं वेगळा मत आहे नाही खर तर हे सर्व मतदान जे आहे ते मतदान गुप्त मतदान असत त्यामुळे गुप्त मतदान ही प्रक्रिया त्यासाठी आहे राष्ट्रपती पदाची निवडणूक असेल किंवा कोणतंही मतदान हे गुप्त पद्धतीने करणं आणि त्या गुप्त पद्धतीने केलेल्या मत मतदानामध्ये प्रत्येकाचा मतदानाचा अधिकार हा योग्य उमेदवाराला देणं हे फार गरजेचं असतं त्यामुळे ज्या सगळ्यांनी एन डी एच्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या उमेदवाराला मतदान केलं त्या सर्वांचं